तर पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आज या जिल्ह्यांमध्ये खरीप त्याचप्रमाणे रब्बी पीक विमा आज जमा होणार आहे. तर आज 20 जून आजच्या सकाळच्या ठळक बातम्या. तर आज या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होईल. तर ते कोणते शेतकरी आहेत व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे की आता या जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा अधिक जमा झालेला नव्हता. तर पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये आता जे काही पेरणी जे आहे रब्बी खरीप पीक विम्याची आता 2024चे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये आता जे काही पीक विमा इथं वाटप जे सुरू झालेलं आहेत, तर त्यामध्ये पालघर, त्यानंतर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली. त्याचप्रमाणे PM किसानचा 17वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. जर तुम्हाला त्याचा हप्ता मिळाला नसेल, त्याचप्रमाणे नमोचा हप्ता त्याचा पाठोपाठच चौथा हप्तासुद्धा लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल, ज्यामध्ये PM किसानचा हप्ता जमा झालेला आहे. तर त्याचे नवीन नोंदणी सुरू झालेले आहेत. जर तुमचे हप्ते बंद पडलेले असेल तर त्याचे नवीन हप्ते कशाप्रकारे तुम्ही सुरू करू शकता, तर त्यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर असे जे काही यामध्ये जिल्हे आहेत, जर तुमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला नसेल व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे पण त्यांना चेक करता येत नाही आहे, तर तुम्हाला ऑफिशियल पेजवरती जाऊन PM किसानच्या त्याचप्रमाणे तुम्ही तिथून तुमचे हप्ते चेक करू शकता. त्यानंतर पीक विमा जर चेक करायचं असेल तर पीक विमा तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे. त्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून फार्मर लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचा पीक विमा तुम्हाला मिळणार की नाही. जर मिळत असेल तर किती टोटल क्लेम किती जमा झालेला आहे व कोणत्या खात्यात झालेला आहे, तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही खरीपचा किंवा रब्बीचा, ते तुम्ही त्यामधून स्टेटस चेक करू शकता. किंवा क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घेऊनसुद्धा तुम्ही पीक विम्याचं जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता. तरीसुद्धा तुम्हाला पीक विमा जमा झालेला नसेल, जर तुमचा पीक विम्याचा फॉर्म त्याचप्रमाणे तुमची जे काही ऑनलाईन केलेली तक्रार रिजेक्ट जर झालेली असेल तर ते अपील करून तुम्ही तक्रार तुम्ही कशाप्रकारे मंजूर करून तुम्ही पीक विमा मिळवू शकता. यावरती डिटेल्समध्ये A to Z videos तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर 2024चा खरीपचा पीक विमा आता भरणे सुरू झालेला आहे. तर पीक विम्याचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे जेणेकरून तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट होणार नाही. तर नवीन नियमानुसार बँक पासबुक, आधार कार्ड आणि सातबारा यावरचं तुम्हाला तुमच्या नावामध्ये जर काही बदल असेल ते तिन्ही डॉक्युमेंट्सपैकी एकामध्ये जरी बदल असेल तर तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट होईल. तर तुम्हाला सातबारा, बँक पासबुक आणि आधार कार्ड यावरचे समान नाव असणे आवश्यक आहे. सेम नाव असेल तरच तुम्हाला इथं पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर यावरती सुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरा इच्छिता तर लवकरात लवकर ते व्हिडिओ जाऊन व्हिजिट करा व तो व्हिडिओ पहा, तर नंतरच फॉर्म भरा. तरीसुद्धा काही अडचण जात असेल व पीक विम्याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.